राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिला. गावागावामध्ये रखडलेल्या कामाला आपण चालना दिलीच. पाण्याची योजना असतील, अंगणवाडी असेल, समाज मंदिर असतील, अंतर्गत रस्ते असतील, त्याचबरोबर जी काही मोठी कामं आहेत, ज्या मोठ्या कामातून आपल्या तालुक्याला, आपल्या सगळ्या परिसराला एक नवीन साधन निर्माण होणार आहे. आज यापासून वर्षा दोन वर्षात प्रदूषण विरहित कारखानदारी आणण्याचं तेच पाठीवरती मोदी साहेबांना भेटलो, त्याला त्यांनी आश्वस्त केलं. राज्यावरती मुख्यमंत्री असतील, आपले नेते अजितदादा असतील, त्यांनी आश्वस्त केलं. आपला सर्व कोळी समाज जो कष्टकरी आहे, जो दर्याच्या तुफानाला जात प्रतिकूल परिस्थितीमध्ये मच्छीमाराचा व्यवसाय त्या ठिकाणी करतो आहे, त्याच्या संदर्भातल्या सुद्धा अत्याधुनिक जेटी <clears throat> कशा उभारता येईल त्याचा आपण प्रयत्न त्या निमित्ताने करतो आहोत. आता हे तरुण मुलांच्या सगळे उभे होते, बॅट धरून उभे होते, मैदानावरती खेळताना बॅटी हातात धरतात, मैदानावरती खेळताना बॉलही त्यांच्या हातात असतो. त्यामुळे दोन संघ ज्यावेळेला एकमेकाच्या विरोधात खेळतात त्याला चुरस निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. आता तुम्हाला मित्रांना सांगतो, ही सुद्धा एक मॅच आहे. या मॅचमध्ये कॅप्टन मी आहे आणि हे सगळे खेळाडू त्या ठिकाणी आहेत. आता माझ्याबरोबरती आता मी ओपनिंगचा बॅट्समन, माझ्याबरोबर आमच्या अनिल बसवंतांना घेऊन मी बॅटिंगला जाणार आहे. आणि तुम्हा क्रिकेटपटूंना सांगतो आहे की आमच्या दोघांची पहिल्या आघाडीच्या जोडीचं शतक पूर्ण झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, हे मला त्या निमित्ताने सांगतो. कोणी किती चेंडू टाकण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर सिक्सर चौकार कसे मारायचे ते आम्ही नक्की मारू. पहिला स्ट्राईक मी घेणार आहे आणि नॉन स्ट्रायकरला असते. त्यांनी फक्त समोरून बघायचं आणि ते ज्यावेळेला बॅटिंगला जातील त्या कसलेल्या फलंदाजाचं कौशल्य घ्यायचं आणि चौकार चौकार मारायचे, एखादी चोरटी धाव पण त्यांनी घ्यायची आणि विरोधकांना त्यांची जागा दाखवायची. आणि मग आमची समृद्धीताई पाठीमागे याच्यामध्ये असेल बसलेली, तेव्हा मी चौकार मारला षटकार मारला की टाळ्या वाजवल, अनिल रावांनी केलं ते खरेल. गमतीचा भाग असा आहे की खेळ राजकारण हे सुद्धा एक तऱ्हेचं तसंच आहे. क्रिकेटच्या खेळात संघभावना लागते. क्रिकेटचा खेळ हा सांघिक खेळ आहे. फलंदाजांनी फलंदाजी करावी लागते. ज्या वेळेला आपण मैदानावरती क्षेत्ररक्षण करतो त्याला गोलंदाजांनी गोलंदाजी करावी लागते. यष्टीरक्षकांनी यष्टीरक्षकाचं काम करत असतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची या तालुक्यातील टीम जी आहे ती सगळी टीम आज या ठिकाणी आहे, ही वर्ल्ड कप जिंकण्याच्या कसोटीच्या दर्जाची आहे, हे मला या ठिकाणी सांगायचं.
हे सगळे इथून तिथं बसलेल्या आहे माझ्या महिला भगिनीसहित. नाहीतरी आज भारतीय महिला संघाने तिथे यश मिळवलं आणि आज वेगाबाईचं नाव लौकिक दाखवलं. तसं माझा म्हसा तालुक्यातला सुद्धा महिलांचा क्रिकेटचा संघ जागतिक स्तरावरचा संघ आहे राजकारणातला, एवढं मला या निमित्ताने सांगायचं. म्हणून अशा अनेक वैशिष्ट्यासह आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये काम करायचं आहे. घड्याळाचं चिन्ह याचं सगळ्यांचं आहे. आजवर ताई भाई आम्हाला सर्वांना पाठ दिलीत. आता आमची हां इथे आहे पा पाबरांतील आज फैसलबाईच्या नेतृत्वाखाली ही सगळी मंडळी अगदी एकत्रितरित्या समज इथून तिकडं त्या ठिकाणी व्हावं. खरं आता पाबरे गावाला, पाबरे गाव तर नशीबच आहे, तिसऱ्यांदा संधी मिळते आणि ती पण त्या बसवंताला काय कसब आहे ती त्यांचं त्याला माहिती. पण आता आपली जबाबदारी वाढते. त्यावेळेला हिराताईला मिळाली, मग धनश्रीला मिळाली, बरोबर ना, आणि आता अनिल रावांना मिळालेली आहे. त्यामुळे ही संधीचं सोनं केलं पाहिजे. आता सरपंच काम करतो त्याला मोकळीक द्या, त्याच्या प्रत्येक कामात काही अडचण नका करतो, त्याच्या पद्धतीने काम करत राहील. आशीर्वाद द्या, सगळ्यांनी मिळून आपण काम करू. आणि मी पुन्हा आश्वस्त करतो की पाबऱ्याचा हा जो पंचायत समितीचा गण आहे, ग या गटात यापूर्वी ताईंनी विकासाची कामं प्रचंड प्रमाणावरती दिलीत, याच्या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा स्वच्छपणा दिली जातील, एवढंच या ठिकाणी यानंतर मी सांगू इच्छित आहे. तुम्ही सगळे क्रिकेट खेळणारे खेळाडू आहात. रोहायला एक स्टेडियम मी उभं करतोय, अतिशय उत्तम पैकीचं स्टेडियम उभं राहील वर्षभरामध्ये. त्यावेळेला चोवीस तास क्रिकेट खेळण्याची तजवीज तिथं ठेवलेली आहे. नाईटचे सामने ज्यावेळेला वानखेडे स्टेडियमवरती होतात, देशामध्ये वेगवेगळ्या मैदानावरती होतात, त्याच दर्जाचं आपण त्या ठिकाणी स्टेडियम बनवतो आहोत. आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा चांगलं क्रीडांगण असलं पाहिजे. क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंच्यासाठी सुद्धा अधिक साधना उपलब्ध झाली पाहिजेत, कारण खेळ, क्रीडा, साहित्य हे आपल्या सर्वांचं जीवनाचं एक सार असतं. निव्वळ दिवसभर कामं करत राहण्याने मन मनाला स्वास्थ्य मिळत नसतं, पण मैदानावरचं स्वास्थ्य, मैदानावरची जिद्द ही वेगळी असते. सामना जिंकण्यासाठी तुम्ही मेहनत घेता, यशस्वी होण्यासाठी मेहनत घेता, टीम वर्क म्हणजे संघभावना त्या ठिकाणी दाखवता, याच्यातून अनेक बाबी त्या ठिकाणी होत असतात. आणि म्हणूनच पाबरे परिसरात बाबी करायचे असतील माझ्या हातात आहे, गमतीचा भाग सोडा. ते मैदान आता ताई कशातून गेले म्हणजे ताईंनी दिले म्हणजे मैदानी या ठिकाणी आहे. मला समाधान आहे की मैदानावरती प्रॅक्टिस पण करतील, मैदानावरती स्पर्धा पण होतील, चांगले खेळाडू निर्माण त्या ठिकाणी होतील. एका बाजूला आपल्या प्रयत्नात कुठल्या गोष्टीची कमतरता राहणार नाही. आज आमचे पाखड या ठिकाणी आले, कांदळवाडामध्ये सुद्धा मोठं काम फैसलभाई तुम्ही मोठी ताकद त्या गावांची मिळण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्नाची पराकाष्ठा करावी, एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगतो. आणि अनिल बसवंत एकोणपन्नास गटातून उभे आहेत पाभरे जिल्हा परिषदेतून आणि समृद्धीताई अठ्ठ्याण्णव पाभरे पंचायत समितीतून उभे आहेत. या दोघांना घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत फार मोठ्या प्रमाणावरती विजय करत तुमच्या सर्वांची पुढची पाच वर्ष जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून सेवा करण्याची संधी द्या. आम्ही त्यांच्या पाठीमागे ठाम आहोत. विकासाच्या नवीन नवीन कल्पना आहेत. माय माऊली मोठ्या संख्येने आहेत. तुमची लेक असलेली आदिती आज महिला बाल कल्याण खात्याची मंत्री आहे. हा आता रस्ता मांदाडपासूनचा पुढचा जो आहे वाशी पासूनचा मजगावपासूनचा हा रस्तासुद्धा आपण मोठ्या हॅममध्ये त्या ठिकाणी घेतला आहे. याच वर्षी त्या कामाची सुरुवात करण्याचा मानस आहे. त्याच्यामुळे माणगावपासून दिघीपर्यंत जाणार रस्ता, आंबेतपासून पांगोली मार्गे थेट बागमांडलापर्यंत जाणार रस्ता, त्याच धर्तीवरती आता ह्या रस्त्याचं काम या वर्षी त्या ठिकाणी सुरू होईल. पर्यटक दिवसेंदिवस ह्या पण रस्त्यांनी येतात. माझ्या सगळ्या महिला भगिनींना, कोळी समाजातल्या महिला भगिनींसाठी आदिताईंनी महिला बचत गटाचं एक नवीन सुरू केलं आहे. बहुजन समाजातील असतील, माझ्या अल्पसंख्याक समाजातील सुद्धा महिला भगिनी असतील, तिच्या स्वतःच्या पाककलेतून अनेक गोष्टी स्वतःच्या कुटुंबासाठी उभारणी करू शकतात. त्याला सर्वंकष पहिली ताकद ही आम्हा सर्व मंडळीची त्या ठिकाणी राहील, एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी सांगतो. खूप संख्येने आपण या ठिकाणी आला त्याच्याबद्दल आपले आभार मानतो. काल मी कर्जत तालुक्यातले तीन मतदारसंघ केले, पालीमधला केला, आज या ठिकाणी आलो. इथला आता पाबरा, मेंदडी, बोर्ली भागातील करत, दिघी करत, संध्याकाळच्या वेळेला राजपुरी आणि मग शेवटचं नांदगाव मुरुडमधलं, तिथल्या आपले उमेदवार अजित कतारांचा प्रचार करून रात्री उशिरा मुंबईला जाणार. उद्या सकाळी ध्वजावंदन आहे पक्ष कार्यालयात आणि मग परत कर्जत आणि खालापूरमधल्या सहा मतदारसंघांना भेट देऊन रात्री दिल्लीला जाणार. परवा अधिवेशन चालू होते, ती बैठक करून परत येणार. पण मी एवढ्यासाठी इथं आलो. मी आलो का आपल्या सर्वांचं प्रेम मिळतं, आशीर्वाद मिळतात. ताई पण अनेक वेळेला येऊन जाते, भाई येतो. म्हणून या सगळ्या उमेदवारांच्या पाठीमागे आता अनिल बसवंत उमेदवार नाही तर सुनील तटकरे उमेदवार आहे. आता समृद्धी तातले उमेदवार नाही तर आता आदिती तटकरे उमेदवार आहे, असं समजून त्यावेळेला जसं मतदान झालं, पाबऱ्याची पेटी एक का दोन पेट्या आहेत ना, चार, आता चार झाल्या, चार पेट्या ज्या वेळेला इथून फुटतील सात तारखेला, त्यावेळेला सुतारवाडीच्या गीताबागेत इथल्या आता जशी फटाके लागले, आता असे आटमबॉम्ब लावा की पुढच्या खेपेला उभं राहण्याची ताकद कोण करणार नाही. इतक्या मताधिक्याने आपल्या सर्वांची ताकद त्या ठिकाणी मिळावी, एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो. खूप मोठ्या संख्येने आपण जमलात, क्रिकेटपटू या ठिकाणी जमले, माझ्या महिला भगिनी जमल्या, भागातील सर्व पक्षाची राजकीय ताकद या ठिकाणी जमलेली आहे, त्याच्याबद्दल आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि पाच तारखेला न चुकता घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत या दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने आपण त्या ठिकाणी विजय करा. उद्याच्या भवितव्याच्या सगळ्या कामाची बांधिलकी आजवर आम्ही स्वीकारत आलो ती अधिक गतिमान पद्धतीने पूर्ण करू, एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय साहेब, तसेच तालुक्याचे काय पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व ग्रामस्थ.